नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पला न्याय मागायचा का? हिंगोलीतील शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं सेनगाव तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू. तहसीलदार अनुपस्थित, त्यामुळे शेतकरी आक्रमक. जोपर्यंत तहसीलदार लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 18,500 रुपये अनुदान तात्काळ द्या. सिंचन विहीर गोठ्याचे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ द्या. घरकुल लाभार्थी यांचे अनुदान तात्काळ द्या. सोलार पंप तात्काळ द्या. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
किती झाले? मागायच्या कळालं ना? मागणं असे पाहिले की काय देते का काय आपल्याला पैसे. आता पैसे याच्याकडून घेऊन मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे, याच्या छाताडावर बसून पैसे घेऊ, कारण आपणही शेतकऱ्याची अवलाद आहे, आपणही ठरवून आलेले आहे. त्या ठिकाणी 55,500 रुपये घोषित केल्याच्या नंतर या मुख्यमंत्र्यांनी एक छोटा शासन निर्णय काढला आणि त्यामधून आपल्या तालुक्यांना वगळण्याचं काम इथल्या राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. त्यानंतर ज्यावेळेस आपण तहसीलला पैसे उधळले त्यावेळेस यांनी धावत पळत का होईना एक GR काढला आणि त्यामध्ये आपले तालुके समाविष्ट करून घेतले. पण तालुके समाविष्ट करून घेतल्याच्या नंतर यांनी 55,500 रुपये आम्हा तुम्हाला दिले का हो? अहो, काय परिस्थिती आहे या राज्यामध्ये, इथला शेतकरी आत्महत्या करतो.
एकदा मायच्या खरं सांगा, तुमची जर इच्छा असेल तर आपण थांबू, नाही तर घरी जाऊ. येतील तेव्हा यायचे तेव्हा पैसे चालेल का? आपलं म्हणणं आहे तुम्हाला इथं जर तहसीलदार साहेब नाही, हे झाला शेतीचा प्रश्न. सरकारनं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना 18,500 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देतो. 2-3 वर्ष झाले शेतकऱ्यांना विहिरी बांधल्या, गोठे बांधले, त्याचे अनुदान आम्हाला आतापर्यंत मिळालं नाही. सौर पंपाचं त्या ठिकाणी सौर ऊर्जेचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फसवणूक होत आहे. DPIचंही त्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तहसीलदार साहेबांना निवेदनही दिलं होतं, परंतु तहसीलदार साहेबांना आमच्या निवेदनाला, शेतकऱ्याच्या निवेदनाला, नागरिकांच्या निवेदनाला, दिव्यांग बांधवाच्या निवेदनाला या ठिकाणी केराची टोपली दाखवली. तहसीलदार महोदयानं शेतकऱ्यांच्या थोबाडीमध्ये आणली आणि कार्यालय बंद केलं. शेतकऱ्यांना इथं रस्त्यावर बसवण्याचं काम या भागाच्या तहसीलदार महोदयानं केलं. परंतु आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या इमानदार मायबापाच्या पोटी जन्म घेतला. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, शेतकऱ्यांना 18,500 प्रमाणे अनुदान मिळणार नाही, शेतकऱ्यांच्या रखडलेल्या विहिरीचे गोठ्याचे, रखडलेल्या घरकुलाचे अनुदान जोपर्यंत मिळत नाहीत, दिव्यांग बांधवांच्या पगारीचे त्या ठिकाणी निकाल जोपर्यंत लागत नाही, वयोवृद्ध नागरिकांच्या ज्या काही पगारी बंद पडल्या त्यांचाही निकाल जोपर्यंत लागणार नाहीत तोपर्यंत जागा सोडणार नाही. हे आंदोलन आम्ही सोडणार नाही. वेळ प्रसंगी उघडं व्हायचं काम पडलं तरी हरकत नाही. या ठिकाणी या प्रशासनापुढे उघडं होऊ, परंतु आमचा हक्क, आमच्या मागण्या, आमचा न्याय मिळवून घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही. हे बघा, तहसीलदार महोदयाने या ठिकाणी नायब तहसीलदार महोदय दिले, गटविकास अधिकारी दिले, लाईनमन खात्याचा अधिकारी दिला आणि जे काही आमचं हमीभाव केंद्र चालू होणार होतं ते अधिकारी या ठिकाणी दिले. आम्हाला फक्त आमच्या मागण्याशी मतलब आहे. त्यांनी तात्काळ आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आम्हाला कुठलाही अधिकारी चालेल. आणि जे काही आमच्या नदीकाठचे जे काही आमचे खरडून गेलेल्या शेत्या आहेत त्याचाही आतापर्यंत सर्वे झाले नाही, त्याही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. तोही या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेला. यांनी जर इथं जर आमची जर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर पालकमंत्र्याला आम्ही जिल्ह्यात फिरू देणार नाही, हे मात्र निश्चित आहे. पालकमंत्री कसा जिल्ह्यात फिरतो? इथं शेतकरी देशोधडीला लागला, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याच्या बायकोचं कुंकू पुसल्या चाललं, शेतकऱ्याच्या मायचं कुंकू पुसल्या चाललं, त्याचे पाय फासाकडे चालले. आणि उघड्या छातीने जर हे पालकमंत्री जर इथं फिरत असेल आणि तहसीलदार महोदय जर शेतकऱ्यांना असं रस्त्यावर बसवत असेल तर पालकमंत्र्यांना हिंगोली जिल्ह्यामध्ये येऊन दाखवा, त्याची गाडी फोडलीशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. पालकमंत्र्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही, हे मात्र निश्चित आहे.
आमची मागणी अशी आहे, शासनानं अनुदान दुष्काळासाठी 18,500 रुपये हेक्टरी प्रमाण आणि 3 हेक्टरची मर्यादा ठेवलेली असून आतापर्यंत आमच्या शेतकऱ्याला अजिबात रुपया मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, शासनानं ज्या योजना दिलेल्या आहेत शेतकऱ्याला त्या फक्त कागदोपत्री तयार करून सण्या घेतलेल्या आहेत, त्यांच्या आणखीन बजेट टाकलेले नाहीत. काही काही शेतकऱ्याच्या कुटुंबामधले मुलं, लेकरं, त्यानंतर आई वडील कोणी नाही कोणी आजारी आहे, अति सिरियस असल्यामुळं ते अडचणीत पडलेले आहेत. 2-2 वर्षापासून कामं झालेले आहेत, त्याचे सुद्धा बिलं पडलेले नाहीत. विहिरीत असो, गोठा असो किंवा आपलं घरकुल असो, याचे सुद्धा बिलं पडलेले नाहीत. आणि ज्यावेळेस आपले मुख्यमंत्री ज्यावेळेस इलेक्शनच्या वेळेस आपल्या हिंगोलीमध्ये जे मिटिंग घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं एकनाथ शिंदेनं की आपलं सरकार आपल्या दारात उभं राहील, ज्या अडचणी आहेत त्या सोडवल्या जातील आणि शेतकऱ्याला पुरेपूर मदत केल्या जाईल. त्यानंतर आम्ही ही योजना राबवली. त्यानंतर आम्ही अडचणीत आल्यामुळे मागच्या महिन्यामध्ये आपल्या मुटकुळे साहेबांना बोललो, बाबा अशा ना अशा आमची अडचण आहे, आमच्या गोठ्याचे बिल मिळालेले नाहीत आणि मिळालेले नसून सुद्धा आमच्या घरामध्ये दोन आपल्या व्यक्तीचा पेशंट आहेत घरामध्ये, त्यांना मदत करणं गरजेचे आहे. आमचे गोठ्याचे बिलं ताबडतोब काढून देण्यात हे प्रयत्न करा तुम्ही. तर ते म्हणले हे तुमची वैयक्तिक अडचण आहे, ही मान्य आम्ही करणार नाही. मग देणार कोण? कर्मचाऱ्याकडे गेलो तर ते म्हणतात आमच्याकडे बिलं नाहीत तयार, आमच्याकडे बजेट नाही. मग बजेट तयार करणार कोण? शेतकरी करणार आहे का? मंत्र्याकडे आमची हीच मागणी आहे की जे आपण शासनाने जे मंजूर दिलेले आहे, कर्जमाफी दिलेली आहे, कर्जमाफी करावी त्यांनी. जे अतिवृष्टीसाठी दिलेले आहे, अतिवृष्टीचं अनुदान जे जे ठरवलेले आहे ते द्यायला पाहिजे. त्यानंतर ते जे योजनेचे जे पैसे आहेत ते योजनेचे पैसे वेळचे वेळ काम झाल्यानंतर पाडायच पाहिजे, टाकायच पाहिजे त्यांनी शेतकऱ्याच्या खात्यावर.
शेतकऱ्याला मदत न करता शेतकऱ्याचा निव्वळ छळ करत आहेत.
यांना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचाच नाही, पण नागपूर येथे झालेल्या आंदोलनाच्या नंतर किमान यांनी शब्द तरी शेतकऱ्यांना दिलात, आम्ही त्याच्यावर सॅटिस्फाईड आहेत. पण यांनी जे 31,000 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी घोषित केलं होतं, ते पॅकेज शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणारं ठरलं. यांची प्रत्यक्षात यांनी जे सांगितलं आम्ही 55,000 रुपये 3 हेक्टरपर्यंत मदत देऊ, ती 55,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत आली नाही. आणि याला जबाबदार जर असतील तिथले काही महसूल कर्मचारी आहेत की ज्यांनी ग्रामस्तरावर शेतकऱ्यांच्या जे काही हे असतात ते व्यवस्थित न करता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत टाकण्यापासून दिरंगाई केली. ही सगळी परिस्थिती इथल्या कर्मचाऱ्यांनी, इथल्या व्यवस्थेने शेतकऱ्यावर आणून ठेवलेली आहे. आणि यांना सरकारला जर वाटत असेल की बाबा शेतकरी रस्त्यावर उतरत नाहीत, तर आम्ही आज एवढ्या संख्येने आलो. येणाऱ्या काळामध्ये इथल्या कुठल्याही नेत्याला, पालकमंत्री असतील, कोणाला असतील, यांना आम्ही फिरू देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.